Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक शहराच्या ओझरगाव या ठिकाणी एका लग्न समारंभात निलेश लामगे हा गुंड आपल्या दहा पंधरा साथीदारांसह जबरदस्ती घुसून मुलींची छेडछाड करताना दिसला. ही बाब इतर नातेवाईकांना समजताच त्यांनी यांना रोखले असता ओझर डांबरेवाडी येथून आलेल्या निलेश लामगे यांच्या साथीदारांनी वराडी मंडळींवर दगडफेक करण्यास सुरुवात केली. या दगडफेकीत काही युवक जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या बाबतीत ओझर पोलीस स्टेशन येथे कळविले असता ओझर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत निलेश लामगे या गुंडाला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु तो अंधाराचा फायदा घेत त्यांच्या हातावर तुरी देऊन तेथून फरार झाला आहे. ओझर पोलीस स्टेशन येथे या गुंडाची चौकशी केली असता हा सराईत गुंड असून त्याच्यावर तीनशे चोवीस सारखे गंभीर गुन्हे याआधी देखील दाखल असल्याचे समजते आहे. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात हा गुंड रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास विरोधकांना संपवण्याच्या उद्देशाने आपल्या साथीदारांसह घुसून दहशत माजवत असताना जिल्हा शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडले व सरकारवाडा पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्या ताब्यात दिले. परंतु या गुंडावर सरकारवाडा पोलिसांनी काय कारवाई केली याबाबत सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड साहेब या- यांच्याकडे दोनदा चौकशी केली असता त्यांनी कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. याचा अर्थ काय समजायचा? आरोपी रात्रीच्या रात्री पुन्हा दहशत माजवण्यासाठी सोडून दिला की काय? याबाबत पोलीस आयुक्तांनी मात्र चौकशी नक्की करावी. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर संजय हिरे, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.